कोल्हापूरमध्ये शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला शहरात शिवरायांच्या जयघोषांनी आसमंत दुमदुमला. पोवाडे, मर्दानी खेळ, हलगीच्या तालावर नाचणारे शिवभक्त, ऐतिहासिक शस्त्रांची प्रदर्शनं आणि शिवकाळाच्या आठवणींनी शहर पूर्णपणे शिवमय झाले. आज शहरात ठिकठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची पारंपरिक शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी अनेक संस्थांनी शिवजन्मोत्सवाचं औचित्य साधत वेगवेगळ्या उपक्रमांचं आयोजन केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचा इतिहास सांगणारे पोवाडे, डफावरच्या ठेक्याचा सळसळता आवाज, मर्दानी खेळांची जिवंत प्रात्यक्षिकं आणि शिवकालीन शस्त्रांची झलक कोल्हापुरातल्या नागरिकांना अनुभवायला मिळाली आहे. शहरातील राजारामपुरी, मंगळवार पेठ, रंकाळा टॉवर परिसर, छत्रपती शिवाजी चौक, बिंदू चौक अशा विविध भागात शिवप्रेमींनी विविध उपक्रम राबवत छत्रपती शिवाजी महाराजांची पारंपरिक शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. आज केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंग हे कोल्हापूर दौऱ्यावर आले होते. त्यांनी आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं बाल हनुमान मित्र मंडळानं शिवजयंती साजरी केली. यावेळी तालुका प्रमुख राजू यादव यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. लाडू वाटप आणि घोषणांनी वातावरण दुमदुमलं. हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं शिवजयंती जल्लोषात पार पडली. जिल्हाध्यक्ष दीपक देसाई यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. शिवमूर्ती पूजन आणि जयघोषात उत्सव साजरा झाला. तसंच ऐतिहासिक बिंदू चौक इथंही छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा हलवून अनेक मान्यवरांनी शिवजयंती साजरी केली. गोकुळ शिरगावमध्ये शिवसेना खोकेधारक संघटनेतर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन करत शिवजयंती साजरी करण्यात आली. वैभव लक्ष्मी ब्लड बँक आणि आरोग्य तपासणी विभागाच्या संयुक्त विद्यमानं मोफत तपासणीही झाली. शिवभक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजनही करण्यात आलं. उजगावमध्ये प्रियदर्शनी ग्रुपच्या वतीनं पन्हाळगडावरून ज्योत आणून शिवजयंती साजरी करण्यात आली. फुलांची उधळण आणि शिवमूर्तीला वंदन करत उत्सव साजरा झाला. या सगळ्या उपक्रमांमुळे कोल्हापूरचे प्रत्येक चौक, प्रत्येक गल्ली शिवरायांच्या जयघोषांनी निनादतीये.